नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी अतिशय चटपटीत आणि स्वादिष्ट हिरव्या मिरच्याची शेंगदाणा चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. या पद्धतीने हिरव्या मिरच्याची शेंगदाणा चटणी बनवली असता एक महिना टिकून राहते. पाहूयात शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते. जेवढी चटणी बनवायची आहे तेवढे शेंगदाणे घ्यायचे आहे. मी इथे मोठा बाउल भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यासोबत कढीपत्ता, लसूण पाकळ्या, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, मीठ, धनिया आणि जिरं. हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. जर जास्त तिखट पाहिजे असेल तर थोड्या जास्त मिरच्या टाकल्या तरीही काही हरकत नाही. जेवणामध्ये दोन घास जास्त जाण्यासाठी अतिशय रुचकर अशी शेंगदाणा चटणी आपण बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती एक पॅन ठेवला. पॅनमध्ये छान शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घेऊयात. साधारण पाच ते सहा मिनिट शेंगदाणे भाजून घेऊ. त्यानंतर हिरव्या मिरच्या आपण कट करून घेऊयात. हिरव्या मिरच्या कट करून घेतल्याने जेव्हा आपण यावरती तेल टाकू त्यावरती त्या फुटणार नाही. त्यामुळे आपण एका मिरचीचे दोन भाग करून घेत आहोत. आपण इथे अर्धी वाटी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता त्याच पॅनमध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. हिरव्या मिरच्या छान भाजून घेऊयात. हिरव्या मिरच्या थोड्या गरम झाल्यानंतर त्यावरती तेल टाकून घेतलं आणि आता तेल आणि मिरच्या छान होऊ देऊयात. मिरच्या छान तळल्या गेल्या की जिरा आणि धनिया टाकून घेतला. धनिया अगदी ऑप्शनल आहे, जर असेल तर टाका, नाही असलं तरीही काही हरकत नाही. त्याचसोबत लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ. लसण, हिरव्या मिरच्या छान लालसर अशा होऊ देऊयात. त्याचसोबत आवडीनुसार कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेतली. ते एक साईडला आपण भाजून घेत आहोत, कारण ते धुतल्यानंतर त्याला पाणी होतं. ते पाणी निघून जाण्यासाठी त्याला साईडलाच भाजून घेत आहोत. मसाला रेडी झालेला आहे. आता यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घेऊ आणि छान सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने शेंगदाणे आपण आधीच भाजून घेतले की नंतर मसाल्यामध्ये भाजण्यास जास्त वेळ लागत नाही. मिक्स करून घेतलं की लगेच तयार होतं.
अशा पद्धतीने मीठ आपण सगळ्यात शेवटी घालणार आहोत. जर यामध्ये आधी मीठ घातलं तर याला पाणी सुटेल, त्यामुळे आपण शेवटी मीठ घालणार आहोत. चटणी मिक्सरातून बारीक करून घेऊयात. हवं तर तुम्ही पाटा असेल तर पाट्यावरतीही वाटू शकता. छान जाडसर अशी शेंगदाणा चटणी करून घ्यायची आहे. यापेक्षाही जाड करू शकता. अशा पद्धतीची तयार आहेत चटपटीत जेवणाची चव वाढवण्यासाठी शेंगदाणा चटणी. तर एकदा नक्की बनवून पहा. आता यावरती आपण मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर सर्व चटणी मिक्स करून घेऊ. ही चटणी एक महिनाभर टिकून राहते. तर तुम्हाला ही हिरव्या मिरच्याची शेंगदाणा चटणी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, ही चटणी तुम्ही काचेच्या भरणीत किंवा चिनी मातीच्या भरणीत भरून ठेवू शकता. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आणखी रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.